हाय फ्रेंड, माझं नाव दीपा आहे. माझं वय तेवीस वर्षे आहे. माझ्या लग्नाला तीन वर्षे झाली होती. माझा नवरा संतोष एका खाजगी बँकेत कामाला होता. आमच्या घरची परिस्थिती बरी होती. घरी थोडीफार शेती असल्यामुळे त्यातून आम्हाला उत्पन्न मिळत असे. लग्नानंतर काही दिवसांनी माझ्या नवऱ्याने मला त्यांच्या कामाच्या ठिकाणी म्हणजे एका छोट्या शहरात आणलं होतं. मी दिसायला खूप सुंदर होते. यामुळे तरुण मुलांनी मला पाहिले की ते बराच वेळ माझ्याकडे पाहत राहायचे. मी कॉलेजमध्ये असताना अनेक मुलं माझ्या मागे प्रेमासाठी लागले होते. मी देखील त्या त्यावेळी सर्वांनाच गोड बोलायचे. पण माझं खरं प्रेम एका मुलावर होतं. तो खूप गरीब होता, पण अभ्यासात हुशार होता. आमच्या दोघांचं कोणालाही संशय येत नव्हता. आमचा आठवड्यातून एक दोन वेळाच बोलणं होत असे, तेही गुपचूप. यामुळे माझ्या मैत्रिणीलाही ती गोष्ट माहीत नव्हती. पण एकदा एका कॉलेजच्या मुलाने आम्हाला एका वर्गात गप्पा मारताना पाहिलं होतं. तेव्हापासून आमचं प्रेम आहे हे सर्वत्र झालं होतं. मी ज्या मुलावर प्रेम करत होती त्या मुलाचं नाव धीरज होतं. त्याचं आणि माझं त्यावेळी त्यावेळी माहिती झाल्यावर माझ्या मैत्रिणी मला म्हणा म्हणायच्या, अगं काय मुलगा शोधलास प्रेमासाठी, तू किती गोरीपान आणि देखणी आहेस आणि तो सावळा गडी आहे. यावेळी मी त्यांना म्हणायचे, प्रेमामध्ये रंगाला दिसण्याला महत्त्व नसतं, तर एकमेकांची मनं जुळले की सर्व रंग सारखेच दिसतात. यामुळे मी त्याचा स्वभाव पाहून त्याच्यावर प्रेम करत आहे. पण माझं कॉलेज संपल्यावर त्याचं आणि माझं बोलणं होत नसे. शिवाय माझ्या घरच्यांनाही माझ्यासाठी लग्नाचं स्थळ पाहायला सुरुवात केली होती. मी देखणी असल्यामुळे दोन महिन्यातच माझं लग्न उरकून टाकलं होतं. माझा नवरा मला मनापासून पसंत नव्हता, पण त्यावेळी घरच्यापुढे माझं काहीही चाललं नाही. काही दिवसांनी आमच्या कॉलेजचा एक ग्रुप तयार झाला होता. पण त्या ग्रुपमध्ये धीरज मला कुठेही दिसत नव्हता. त्याच्या काही मित्रांकडे मी चौकशी केली तेव्हा मला कळालं, त्याला नोकरी मिळाली नाही म्हणून तो पुण्यामध्ये एका कंपनीत खाजगी कामासाठी गेलेला होता. हे ऐकून मला खूप वाईट वाटलं, कारण तो आमच्या वर्गातला हुशार मुलगा होता. तो नक्की काहीतरी सरकारी नोकरीला लागेल अशी आमच्या सर्वांना अपेक्षा होती. पण परिस्थितीमुळे तो पुढे काही जास्त शिकू शकला नाही. यामुळे घरच्यांनाही आधार म्हणून तो पुण्यामध्ये कामासाठी गेला होता. आमचा ग्रुप तयार झाल्यामुळे चार पाच वर्षानंतर आमच्या बॅचचं गेट टुगेदरचं नियोजन झालं होतं. उन्हाळ्याच्या सुट्ट्यांमध्ये आम्ही सर्वजण या निमित्ताने एकत्र येणार होतो. यामुळे ग्रुपमधील सर्व मित्रमैत्रिणी आनंदित होत्या. सर्वांना वाटायचं आपण सर्वजण कधी एकदा एकत्र भेटत आहोत. या त्यावेळी कॉलेजच्या कॉलेजचं वय असल्यामुळे अनेक मुलींचे अनेक मुलावर प्रेम होतं आणि मुलांचंही मुलीवर प्रेम होतं. मलाही खूप उत्सुकता लागली होती, कारण माझ्या त्या वेळच्या कॉलेजच्या बॉयफ्रेंड धीरज हाही त्या दिवशी येणार होता.
या कार्यक्रमाचा एक दिवस आधीच मी माझ्या माहेरी आले होते. मी मुद्दाम माझ्यासोबत माझ्या नवऱ्याला आणलं नव्हतं, नाहीतर त्याला काहीतरी संशय आलाच असता. त्या दिवशी गेट टुगेदरचा कार्यक्रम खूपच खेळीमेळीच्या वातावरणात पार पडत होता. माझी नजर फक्त धीरजकडे होती. तो पहिल्यासारखं दिसत होता पहिल्यासारखाच दिसत होता. त्याच्या शरीरात फार बदल झाला नव्हता, पण मी मात्र लग्नानंतर थोडी जाड झाली होती. तोही अधूनमधून माझ्याकडे पाहायचा आणि हळूच स्मित हास्य करून मला त्याच्याकडे जाण्यासाठी इशारा करायचा. सर्व कार्यक्रम व्यवस्थित पार पडल्यानंतर आम्ही सर्वांनी जेवण केले. धीरज माझ्यासमोरच जेवणासाठी बसला होता, पण त्याचा त्याचं सारं लक्ष माझ्याकडेच होतं. जेवणानंतर तो एका कोपऱ्यामध्ये थांबला होता. मीही जेवण झाल्यावर त्याच्याकडे गेले तेव्हा तो मला म्हणाला, आजचा दिवस माझ्या घरी मुक्कामाला चल, मला तेवढंच खूप बरं वाटेल. शिवाय माझ्या घरी आज कोणीही नाही. त्याचा बोलण्याचा उद्देश माझ्या लक्षात आला होता, म्हणून मी त्याला स्पष्टपणे नकार देऊ शकले नाही. पण विचार केला, नवऱ्याला आपण काय सांगायचं. माझ्या नवऱ्याचा फोन आल्यावर मी त्याला सांगितले की आज मी मैत्रिणीकडेच मुक्काम करणार आहे. तोही मला ठीक आहे असं म्हणाला होता. सर्व मित्रमैत्रिणी आपापल्या घरी निघून गेले होते आणि मग मी हळूच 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 धीरजच्या गाडीवर बसले आणि थेट त्याच्या घरी आले होते. त्याचं घर एकदम निवांत आणि शांत वातावरणात होतं. घर अगदी साधं होतं, पण त्या ठिकाणी शांतता होती. आजूबाजूला झाडी होती, यामुळे पक्ष्यांची किलबिल ऐकू येत असे. घरी आल्यावर त्याने मला त्याच्या हॉलमध्ये बसवलं आणि माझ्याजवळ बसून खूप गप्पा मारू लागला होता. अंधार पडू लागला होता. तसा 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 तो खूपच खुश दिसत होता, कारण कारण आज तो एवढ्या दिवसांनी कस माझी माझ्याकडून कसर काढून घेणार होता. त्यांनी तयारीही तशी केली होती. अंधार पडल्यावर तिथे मला खूपच भीती वाटू लागली होती, कारण आजूबाजूला एकही घर नव्हतं. यामुळे लवकरच त्याने दरवाजा बंद केला होता. थोडं जेवणानंतर आम्ही आणखी गप्पा मारल्या आणि मग झोपण्यासाठी मी आम्ही बेडकडे आलो होतो. त्याच्या मनात तिच्या त्याच्या मनात तिच्या खूप होती इच्छा खूप होती, पण त्याने मला बेडवर झोपायला सांगितले आणि तो हॉलमध्ये येऊन बसला. थोड्या वेळाने मला झोप लागली, पण मी थोडी जागीच होते. अर्ध्या तासाने तो माझ्याजवळ येऊन हळूच झोपला होता. माझ्या अंगावरचे ओढून तोही माझ्या बिछान्यात शिरला होता. पाठीमागून मला त्याचा स्पर्श झाल्यामुळे मी ओळखून घेतलं की आज हा आपली जिरवणारच आहे. थोड्या वेळाने त्याने जोराजोरात माझा उपभोग घ्यायला सुरुवात केली होती. मला त्या गोष्टीची सवय होती, यामुळे सुरुवातीला मला काही त्रास झाला नाही, पण तो काही केल्या थांबायला तयारच नव्हता. तेव्हा मात्र माझं चांगलंच दुखू लागलं होतं. त्या दिवशी अख्खी रात्र त्याने माझ्यासोबत खूप मौज मजा केली होती. एवढ्या वर्षांनी आमची अशा पद्धतीने गेट टुगेदरच्या निमित्ताने भेट झाल्यामुळे तोही खुश होता आणि मीही खूप आनंदित होते. सकाळ झाल्यावर मी त्याला म्हणाले, आता बस झालं, माझा नवरा तिकडे माझी वाट पाहत असेल. म्हणून मी सकाळी लवकर उठले आणि फ्रेश होऊन स्टँडवर येऊन थांबले होते. थोड्या वेळाने माझा नवरा आला आणि मला त्याच्यासोबत घेऊन गेला. पुढील दोन तीन दिवस.
मला खूप त्रास होत होता, कारण त्यांनी माझी चांगलीच मजा मारून घेतली होती. त्याच्यानंतर आमची पुन्हा कधी भेट झालीच नाही. अधूनमधून फक्त फोनवर बोलणं व्हायचं आणि त्यातच समाधान मानावं लागायचं.